तर प्रेक्षकांनो, आज chotya bayochi mothi swapna या मालिकेत तुम्ही बघत आहात. ॲक्च्युली ना मालिकेमध्ये एक्झॅक्टली काय चालू आहे ना त्यामुळे मी पण कन्फ्यूज झाली आहे, त्यामुळे थंबनेलवर काय लिहावं हे पण कळत नाही आहे. पण असो, मालिका आहे तर आपण एन्जॉय करूयात. आता शुभमकर इरावर ओरडतात कारण ती बयोला काहीचे काही बोलत असते ना, म्हणून ते म्हणतात हे बघ तुला कोणी नाही सांगितलं इरा तिथे जायला, तू पण जा ना, तू का मदत करत नाहीस तिथे जाऊन बयोला. इरा म्हणते अरे बाबा पण, बयो म्हणते हो इरा तू पण येत जा, मला काही स्वतःवर क्रेडिट घ्यायचं नाही आहे. आरव म्हणतो हो नक्कीच, बयोने हे काही स्वतःच्या स्वार्थासाठी नाही केलं आहे, आपल्या क्लिनिकच्या फायद्यासाठी केलं आहे. आणि तसं पण बयो आपल्याला ना या गोष्टीचा फायदा करून घ्यायला हवा. बाबा मला असं वाटतं की आपण आणखीन आणखीन काही रील्स बनवूया, म्हणजे आपल्या क्लिनिकचा प्रचार आणि प्रसार दोन्ही होईल. काय म्हणतेस बयो, आता पुढची रील तूच कर हां. बयो म्हणते नाही नाही दादा मला काही त्याच्यातलं कळत नाही. सुमन म्हणते मी पण तुम्हाला मदत करेल, म्हणजे मी पण फेमस होईल ना. गौतमी म्हणते हो करा हां, पण इराला घ्या मदतीला, म्हणजे त्यातलं तिला कळतं ना आणि ती खूप एक्सपर्ट आहे. काय इरा? गौतमीचं बिचारीचं चालू असतं माझ्या लेकराला घ्या, माझ्या लेकराला घ्या, <laughs> लेकरू मोठं शाणं असो. तर बयो म्हणते चालेल, इरा आपली डायरेक्टर आणि ती सांगेल तसं आपण करूया. सुमन म्हणते हां चालेल, पण आधी आपण जेवून घेऊया. मग आता हे सगळेजण जेवायला गेलेत. इकडे पोटे सर म्हणत असतात माझ्या पोस्टचं काहीतरी करा तुम्ही दुष्यंत सर, त्या विशालला वारसा हक्काप्रमाणे मिळाली आहे की काय ती पोस्ट, मग आता तुमचा मुलगा आहे तुम्ही काहीतरी करा, त्याला थांबवा, असं ते काहीतरी नशेमध्ये बडबडत असतात. आता दुष्यंत चिडतो आणि म्हणतो पोटे माझा मुलगा वगैरे म्हणालास ना तर आता तुझ्या डोक्यात बाटली फोडी ना. आणि राहिला प्रश्न, त्याने ती जे पोस्ट घेतली आहे ना, जो सोनेरी मुकुट त्याला वाटतोय ना, नाही त्या मुकुटाला मी काटेरी केलं ना तर नावाचा दुष्यंत नाही आहे, त्याला जबाबदारी काय असतं ना ते कळेलच लवकर. असो, म्हणजे दुष्यंतला आता त्याला पण त्रास द्यायचा आहे विशालला. तर आता हा आरव जो आहे ना तो त्या अंकिताचा फोटो बघत असतो. नेमकी बयो येते आणि त्याच्या हातातनं मोबाईल खाली पडतो आणि नेमका बयो अंकिताचा फोटो बघते आणि म्हणते हे काय चाललंय आरव दादा, अंकिताचा फोटो बघत होतास तू? आरव म्हणतो नाही गं नाही, अगं ती चुकून उघडली असेल विंडो, मी सोशल मीडिया बघत होतो ना. बयो म्हणते असं काय, पण वैभवी तर म्हणली आपण विंडो उघडल्याशिवाय दिसत नसते मोबाईलवर. आरव म्हणतो अगं नाही, ते माझ्या फोनची स्क्रीन जरा सेन्सिटिव्ह आहे ना म्हणून ते आलं असेल. बयो म्हणते होय काय आरव दादा, बरं. बयो जरा फिरकी घेते त्याची. मग तू उद्या येणार आहेस का क्लिनिकवर? आरव म्हणतो हो गं येणार आहे ना, का असं का विचारतेस तू? मग आता बयो म्हणते बरं ये हां, पण एक काम कर, उद्या येताना अंकिताला पण घेऊन ये, म्हणजे काय आहे असं फोटोत बघण्यापेक्षा प्रत्यक्ष बघितलेलं बरं. आरव म्हणतो ए बयो उगाचच काही समजतेस हं तू, तसं काही नाही आहे. बयो म्हणते दादा मला ना आता तुझी केस चांगली कळाली आहे, आता या जासूस बयोच्या नजरेतून हे जाणार नाही हां, त्यामुळे आता माझं लक्ष राहणार आहे तुझ्याकडे. आरव म्हणतो अगं बयो खरंच असं काही नाही आहे. बयो म्हणते हो का, मग असं चुकून सोशल मीडियाची विंडो उघडते का तू, काही ते मला सांगू नकोस, मला सगळं कळलेलं आहे आणि उद्या नक्की ये आणि अंकिताला घेऊन ये बरं का. आता असं म्हणून बयो निघून गेली. असो, तर नेहमीप्रमाणे विशालरावांना काही झोप येईना, त्याने बयोशी बोललेलं नसतं बहुधा, तर आता तो विचार करतो, खूप रात्र झाली आहे, ती बोलेल का माझ्याशी, झोपली असेल का, काय करू काय करू. आणि त्याचा म्हणजे त्याला सारखे बयोचे विचार येतात आणि आठवण येते बयोची, म्हणून मग आता तो मेसेजेस टाईप करतो. आता होतं काय नेमकं, ही इरा भवानी जागी असते आणि बयोचा मोबाईल वाजतो मेसेज आल्यामुळे. तर आता हिला डाऊट येतो की कसं काय हिला रात्रीचा मेसेज आला, म्हणून ही तिचा मोबाईल चक्क हातात घेते आणि मेसेज वाचायला लागते. आता विशालचे मेसेजेस असतात, त्यामुळे आता हिला डाऊट येणारच. ती विचार करते, विशाल का हिला एवढ्या रात्रीचा मेसेज करतोय, काय चाललंय काय यांचं. आता विशाल तिला मेसेजेस करतो आणि ही बयो म्हणून त्याला रिप्लाय देते. विशाल तिला मेसेज करतोय, हाय झोपली नाही का? तेव्हा ही म्हणते नाही झोपली. विशाल म्हणतो काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का, झोप का येत नाही आहे? मग ही इरा म्हणते नाही येते झोप. मग विशाल म्हणतोय सॉरी अगं उशिरा मेसेज केला, तू झोपली असेल तर उद्या बोलू आपण. मग इरा त्याला रिप्लाय करते, नाही नाही आत्ता बोल ना, बोला डॉक्टर, म्हणजे अरे तुरे करून मेसेज करते, म्हणजे तसं काय नाही, तू झोपले नाही आहे, तू आता लगेच बोल माझ्याशी असं मेसेजवर. मग आता लगेच हा विशालला जरा डाऊट येतो की अरे तुरे कशी काय करतेस बयो, आणि तो लगेच तिला कॉल करतो आणि बयो लगेच फोनच्या आवाजामुळे उठते आणि विशालचा फोन घेते. आधी तर ती विचारते इराला, तुझ्या हातात फोन कसं काय? मग आता इरा म्हणते तो वाजला म्हणून मी घेतला, मला वाटलं तू झोपली असशील. विशाल तिला विचारतो, अगं तू झोपली होतीस का? नाही म्हणजे आत्ता मी मेसेजेस करत होतो तर मला वाटलं तू मेसेज रिप्लाय नाही करत आहेस, समहाऊ कोणीतरी वेगळं करत आहे. बयो म्हणते मेसेजेस? आता ती त्या मोबाईलवर मेसेजेस चेक करते आणि तिच्या लक्षात येतं की हे इराने केलं आहे. आता ही बयो ना खूपच लपवाछपवी करते बाबा, हे मला नाही आवडत. आता तिने त्या इराला झापायला हवं होतं ना, पण जाऊ द्या म्हणा, एवढ्या रात्रीचा वाद कशाला म्हणून गप्प बसली असेल. तर तिकडनं विशाल तिला विचारतो, तूच मेसेजेस करत होतीस ना? बयो म्हणते हो, ते मी जरा झोपेत होते ना, तर त्यामुळे कदाचित काही टाईप झालं असेल, मीच करत होते तुम्हाला मेसेजेस, असं म्हणून ती फोन ठेवते आणि काहीतरी उद्या आणायचं सांगते त्याला क्लिनिकमध्ये. विशाल विचार करतो, हिने असं अर्धवट बोलून का फोन ठेवला, गुड नाईट पण नाही म्हणाली. लगेच इरा म्हणते काय काम होतं विशालचं तुझ्याकडे? मग आता बयो म्हणते उद्या औषधं आणायची क्लिनिकवर, त्यासाठी फोन केला होता त्यांनी मला. मग इरा मनात विचार करत असते काहीतरी यांची भानगड सुरू आहे, आणि बयो मनात विचार करत असते की हे सगळं इरानेच केलं आहे, इरा तू हे सगळं मुद्दाम करतेस. आता दोघी अशा एकमेकींकडे बघतात आणि मग झोपी जातात. असो, तर आता पहाट झाली आहे आणि डॉक्टर शुभमकर आणि विशाल काहीतरी हॉस्पिटलमध्ये डिस्कस करत असतात. तेवढ्या तिथे सौदामिनी येते आणि म्हणते विशाल, शुभमकर विचारतात काही काम आहे का मॅडम तुमचं? मग सौदामिनी म्हणते ॲक्च्युली मला विशालला thank you म्हणायचं आहे, त्याने पोस्ट जी स्वतःकडे ठेवली आहे ना, म्हणजे मला खूप आनंद झाला आहे. विशाल तू ही पोस्ट खूप चांगली सांभाळशील, मला खात्री आहे. शुभमकर म्हणतात म्हणजे काय, तो खूप चांगला डॉक्टर आहे. सौदामिनी म्हणते तू खूपच कर्तबगार डॉक्टर आहेस हे मलाही माहिती आहे विशाल, पण तू हे सरस्वतीच्या सांगण्यावरनं केलंस ना, मला खूप आनंद वाटला. शुभमकरसुद्धा सॉरी विशालचं कौतुक करत असतात आणि म्हणतात की तो खूप चांगल्या प्रकारे जबाबदारी सांभाळू शकतो. मग आता सौदामिनी म्हणते, हो ना, खरं तर कौतुक तुमच्या मुलीचं पण करावंसं वाटतंय मला, ती पण खूप जबाबदार आणि म्हणजे तिच्यामुळेच आज विशालने हे डिपार्टमेंटचं पद स्वीकारलं आहे, त्यामुळे मला खूप आनंद होतो आहे. खरंच तुमच्या मुलीनेच मला माझ्यातल्या आईपणाची जाणीव करून दिली, ती पण खूप कर्तबगार आणि तुमची बयो पण खूप मोठी डॉक्टर होईल असो. आता असं म्हणून ती निघून जाते. तर आता हे शुभमकर म्हणतात, विशाल अरे ही तीच सौदामिनी मॅडम आहेत ना ज्या तुला लहानपणी सोडून गेल्या होत्या, खरंच मला ना नवलच वाटते, पण हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं आहे. आता हा विशाल मनात विचार करतो, माझ्यामुळे नाही, हे सगळं सरस्वतीमुळे शक्य झालं आहे. माणसं बदलतात, तिच्या स्वभावामुळे सौदामिनीचा सुद्धा स्वभाव बदलला. थोडक्यात काय, या सगळ्याचं क्रेडिट त्याने बयोलाच दिलं आहे. असो, तर आता हा पुढचा सीन जरा विचित्र वाटला, पण आता बघा काय झालं आहे. तर आता ही बयो झाडझूड करत असते, सुमन तिला चहा घे म्हणत असते आणि इरा म्हणत असते, आत्या माझी कॉफी दे. आता ही सुमन म्हणते, घे बाई ढोस. मग इरा म्हणते, काय म्हणलीस? मग सुमन म्हणते, अगं म्हणजे पी बाई. तर आता ती बयोला पण म्हणत असते चहा घे, पण बयो कामात असते. पण आता इरा उगं खोड्या करायच्या म्हणून बयोला सँडल साफ करायला सांगते तिची. बयोला जरा रागच येतो. इरा अशी हातात देते, म्हणजे पुढे फेकते तिच्या आणि म्हणते, कर साफ माझी सँडल आत्ताच्या आत्ता. सुमन चिडते आणि म्हणते, काय गं अशी कामं मुद्दाम सांगते का तिला? इरा लगेच म्हणते, ती मोलकरीण आहे ना, मग तिला काय हरकत आहे अशी कामं करायला. सुमन म्हणते, अगं पण ती बयो आहे, तुझी बहीण आहे, हे विसरतेस ना तू. आता बयो पुन्हा म्हणते, राहू द्या आत्या, मी करते हे सगळं काम. आता सुमन म्हणते, नाही नाही तू नको करूस बयो. पण आता बयोला <laughs> करायचंच असतं ते काम. बयो म्हणते, मोलकरीण असले म्हणून काय झाले, मी चार पैसे कमवते कष्ट करून आणि ही माझी लायकी तरी आहे, पण काही काही लोकांना तर तेही करता येत नाही. आता ही इराला टोमणा मारत असते, पण इराच्या काही कानात नाकात काही जात नाही, म्हणजे तिला काही फरक पडत नाही. सोनाराने फुंकले वारे इकडून तिकडून गेले अशी काहीतरी भानगड आहे. पण आता ही पायात सँडल घालते आणि बयोला म्हणते साफ कर. आता सुमन पुन्हा चिडते इरावर. इरा म्हणते, आत्या तू तुझं काम कर ना, तू कशाला आमच्यामध्ये पडतीयस. आता ही बयो म्हणते, राहू द्या आत्या, मी साफ करते. तर आता मात्र बयोला आठवतं की तिच्या आईने लहानपणी इराचे सँडल तिला साफ करू दिले नव्हते. स्वाभिमानी होत्या खूप भारतीताई. बयोला ते आठवतं आणि ती विचार करते की मी हिचे सँडल पुसायचे नाहीच. आणि ती म्हणते, आत्या काही काही लोक ना स्वावलंबीच नसतात बघ, खूप परावलंबी असतात, छोट्या छोट्या कामांसाठी त्यांना दुसऱ्यांची गरज घ्यावी लागते, काय करणार, स्वतःची कामं थोडीच त्यांना स्वतः करता येतात. हिला असं म्हणायचंय बहुतेक इरा अपंग आहे. <laughs> असो, पण आता इरा तिच्याकडे रागाने बघते आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला. पुढे आपण बघतोय सौदामिनी दुष्यंतला सांगते की त्या क्लिनिकचं काहीतरी कर. दुष्यंत म्हणतो बघतो काहीतरी. आता बहुतेक तरी दुष्यंतने ते क्लिनिक तोडून फोडून टाकलंय असं मला वाटतंय, कारण पप्प्या दादा आलाय घाईघाईमध्ये बयोला घ्यायला आणि क्लिनिकमध्ये लफडा झाला असं सांगतोय. प्रेक्षकांनो, यांनी विशाल आणि बयोची लव्ह स्टोरी तरी दाखवावी, कारण काहीतरी असं मिस होतंय नाही मालिकेमध्ये, म्हणजे एकेका सीनचा संदर्भ दुसऱ्या सीनला लागत नाहीये असं मला वाटतं. अर्थातच मालिका छान आहे, पण नेमकं आपण काय बघतोय हे समजत नाहीये. तर आजचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कळवा आणि प्लीज प्लीज लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.